शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी धडक मोर्चा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत निवेदन. सरकार मागितल्याशिवाय देत नाही, अशोक मेश्राम. उपविभागीय अधिकारी यांना विविध ज्वलंत मागण्यांचं निवेदन देण्यात आले. यावर्षी अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झाली असल्याने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपये देऊन हेक्टरी दोन हेक्टरपर्यंत अनुदान तातडीने देण्यात यावे. दोन हजार तेवीसचा पीक विमा तातडीने द्या. दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी झाली असल्याने शेतकऱ्यांचे पीक मालाचे नुकसान झाले आहे, त्यामुळे तातडीने पीक विमा देण्यात यावे. पीएम किसानच्या अनावश्यक कारणे दाखवून शेतकऱ्यांना लाभापासून वंचित करू नये. भूमिहीन शेतकऱ्यांना शेतीचे पट्टे द्या. शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या शेतीपयोगी साहित्यांचे अनुदान हे तातडीने देण्यात यावे. या विविध ज्वलंत मागण्यांसह आपल्या शेत मागण्या आपल्या शेतकऱ्यांच्या आहे, सरकार मागितल्याशिवाय देत नाही म्हणून अशोक मेश्राम, माजी वरिष्ठ पोलीस अधिकारी तथा राळेगाव विधानसभा क्षेत्राचे भावी उमेदवार यांच्या नेतृत्वात उपविभागीय अधिकारी कार्यालय राळेगाव यांच्या कार्यालयावर धडक मोर्चा नेऊन आपल्या ज्वलंत मागण्यांचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना उपविभागीय अधिकारी राळेगाव यांच्या मार्फत निवेदन देण्यात आले. यावेळी राळेगाव विधानसभा क्षेत्रातील शेतकरी, शेतमजूर, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Bureau reporter Ramu Bhoyar, Navswarajya news, तालुका प्रतिनिधी, राळेगाव.
मी अशोक मारुती मेश्राम, माझं मूळ गाव आहे किनी जवादे. मूळ गाव किनी जवादे आहे, तालुका राळेगाव आणि जिल्हा यवतमाळ. मी पोलीस खात्यामध्ये चौतीस वर्ष वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून, पोलीस अधिकारी म्हणून, क्लास वन म्हणून नोकरीला होतो. सेवानिवृत्ती घेऊन मी आपल्या मातृभूमीचं ऋण फेडण्यासाठी आपल्या राळेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये दाखल झालो आहे. माझं एकमेव उद्दिष्ट आहे, आदिवासी वर्ग आहे, त्यांच्या समस्या आहे. आज मी जवळपास तीनशेच्या वर आपले जे खेडेपाडे सगळे फिरलो, त्यामध्ये माझ्या लक्षात आलं की जवळपास आपल्या ज्या मूलभूत गरजा आहेत, रस्ता, वीज, पाणी, आरोग्य आणि शिक्षण, हे मागील चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून प्रलंबित आहे. या मागण्या जर आपण आतापर्यंत निवडून दिलेले लोकप्रतिनिधी यांनी सोडवल्या नाही, याचाच अर्थ असा आहे की त्यांची मानसिकता नाही. माझं आपल्या सर्वांना एकच सांगणं आहे, आज आपण जो मोर्चा काढला गेला त्या मोर्चा.
त्याचा इम्पॅक्ट अतिशय चांगला झालेला आहे. उपविभागीय अधिकारी श्री पाटील साहेब यांना मी आपल्या सर्व मागण्या आपल्या निवेदनामध्ये आहेत त्या मागण्या स्वतः समजावून सांगितल्या आणि त्यांना अल्टिमेटम दिलं. त्यांच्या अधीनस्थ असलेल्या किंवा त्यांच्या अधिपत्याखाली असलेल्या ज्या काही रास्त मागण्या आहेत त्या मागण्या त्यांनी येत्या सात दिवसाच्या आत पूर्ण करायच्या आहेत. या सर्व मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन त्यांनी आपल्याला सध्या तोंडी दिलं असलं तरी आपण जे निवेदन माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई यांना त्यांच्या मार्फतीने पाठवलेलं आहे त्याची पोच आणि त्यांनी ते काय पाठवतील ते सगळं त्यांनी मला अवगत करावं असं मी त्यांना बोललो आहे आणि त्यांनी ते तसं ते करणार आहेत. प्रश्न असा आहे, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी व्हावी. राळेगाव तालुका, बाभुळगाव तालुका, कळंब तालुक्यामध्ये ओरिजिनल दुष्काळ डिक्लेअर व्हावा. पीक विम्याचे जे काही पैसे आहेत ते मागील दोन वर्षापासून आपल्याला मिळालेले नाही आहेत, ते मिळावे. पीएम किसान योजना जी आहे, पंतप्रधान किसान योजना, ही फक्त नाममात्र आणि कागदावर आहे. लोकांना वाटतं आपल्याला पैसे मिळत आहे, लोकांचे खाते बंद केले गेलेले आहेत. हे जे काही पैसे आहे हे पैसे इकडे तिकडे वळवण्यात येत आहेत. उदाहरणार्थ काही आता आपल्या लाडक्या बहिणी असतील त्यांना हे पैसे मिळाले असतील, पण हे हा जो पैसा सर्व आहे हा इतर योजनांमधला पैसा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.